एकता महिला मंच आयोजित मकर संक्रांतीनिमित्त सुवासिनींसह विधवांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम मोठ्या उत्साहात संपन्न. आज दिनांक एकोणतीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी तुळशीदास जाधव प्रशाला वैराग येथे सुहासिनींसाठी व विधवांसाठी हळदी कुंकवाच्या कार्यक्रमाचे आयोजन एकता महिला मंचच्या वतीने करण्यात आले होते. प्रारंभी क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या प्रतिमेचे पूजन उपस्थित मान्यवरांच्या हस्ते करण्यात आले. त्यानंतर उपस्थित मान्यवरांचा सत्कार व सन्मान करण्यात आला. या कार्यक्रमामध्ये महिलांसाठी उखाणे स्पर्धा, संगीत खुर्च्या स्पर्धेचे आयोजन देखील केले होते. उखाणे स्पर्धेमध्ये महिलांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देत एकदम आनंदमय वातावरणात ह्या स्पर्धा पार पाडल्या. यामध्ये उखाणा स्पर्धेमध्ये तीन क्रमांक काढण्यात आले व संगीत खुर्चीमध्ये दोन क्रमांक काढण्यात आले होते. त्याचे बक्षीस वितरण उपस्थित मान्यवरांच्या हस्ते वितरण करण्यात आले. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थित असलेल्या सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक सिंधू देशमुख बोलताना म्हणाल्या की, हळदी कुंकवाचा कार्यक्रम हा प्रत्येक स्त्रीसाठी असावा, तसेच सुवासिनीसोबत विधवांसाठी समाजात प्रतिष्ठा मिळावी या उद्देशाने एकता महिला मंचच्या वतीने सुरू केलेला हा उपक्रम स्तुत्य आहे, असे प्रतिपादन पोलीस उपनिरीक्षक सिंधू देशमुख यांनी केले. तसेच यावेळी डॉक्टर ज्योतितीर्थ, वैद्यकीय अधिकारी वैराग या बोलताना म्हणाल्या की, कार्यक्रमाचं नियोजन खूप छान केलं होतं. महिलांचा प्रतिसाद उत्तम होता. सुवासिनीसह विधवा महिलांसाठी हळदी कुंकवाचा कार्यक्रम घेऊन समाजातील खुळचट विचारांना शह दिल्याबद्दल एकता महिला मंचचे खूप कौतुक. भविष्यात अशा उत्कृष्ट कार्यक्रमाचे नियोजन करून महिलांना प्रोत्साहित करत राहा आणि त्यासाठी एकता महिला मंचला माझ्याकडून शुभेच्छा. या कार्यक्रमासाठी प्रमुख उपस्थित म्हणून सिंधू देशमुख, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक barshi, डॉक्टर ज्योतितीर्थ, वैद्यकीय अधिकारी वैराग, रेश्मा नरखेडकर, ज्योती खेंदाड, तसेच एकता महिला मंचचे प्रभाकर क्षीरसागर, तसेच एकता महिला मंचच्या विद्या म्हस्के, अश्विनी भोसले, विनंता दाने, हिना शेख, जयमाला कदम, प्रियंका नलवडे, मेघा नवले, शैला काशीद, वैशाली माईनकर, फतिमा कोतवाल, वृषाली वजनकर, मंगल चव्हाण, रत्नप्रभा गायकवाड, शीतल दीक्षित, लक्ष्मी सुतार, हेमा कावरे, सविता आपुने, ज्योती आपुने, पद्मा दिवाकर इत्यादी सदस्या व माता, पालक व महिला मोठ्या संख्येने यावेळी उपस्थित होत्या. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन वृषाली उजनकर तसं तर प्रास्ताविक विद्या म्हस्के, मनोगत विनंता दाने व आभार शैला काशीद यांनी मानले. Bureau report, P K News, Vairag.